जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आपल्या जवळच्या सायमोते गोट फार्मवर आलेलो आहोत. मनोज कुमार सायमोते यांच्या या गोट फार्मवर आज आपण खास एका विशेष कारणासाठी आलेलो आहोत. मागेही आपण सायमोते गोट फार्मचे दोन व्हिडिओ केलेले आहेत. त्यावेळेला आपण सायमोते साहेबांच्या शेळ्या, त्यांनी ज्या ब्लड लाईनमध्ये, जावर लाईनमध्ये काम करतात त्या ब्लड लाईनची माहिती घेतली. तसंच त्यासोबत आपण बिटल शेळी कशी चांगली, कोण कोणती शेळी बिटल शेळी आहे किंवा बिटल शेळी पालन करताना काय गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, या सर्व गोष्टींची आपण त्यावेळेला माहिती घेतली होती. मित्रांनो, मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपल्या नवीन शेळी पालकांना सांगितलेलं आहे की तुम्ही जर शेळीपालन सुरू करत असाल तर बऱ्याच गोठ्यांना भेट द्या, तिथे जावा, तिथली माहिती घ्या, त्या गोठ्यावर काम कसं चालतं, तिथं त्यांना येणाऱ्या अडचणी काय आहेत आणि त्यांचं उत्पन्न कसं काय आहे किंवा बाकी ज्या गोष्टी आहेत त्या गोठ्यावरच्या सगळ्यांची माहिती घ्या. त्या पद्धतीनं आपण गोठ्यावर जात देखील असतो, पण एक दिवस एखाद्या गोठ्यावर जाऊन तिथली सर्व काही माहिती मिळत नाही. त्याच पद्धतीनं आपणही मागं या गोट्याचा व्हिडिओ केलेला होता, पण त्यातून आपली सर्व काही माहिती मिळाली नाही आहे. मग आज ज्या कारणासाठी आलो आहे ते कारण आहे की आपल्याला इथे करडं जी झालेली आहेत, सध्या या गोट फार्मवर जी करडं झाली आहेत त्या करडांच्याबद्दल माहिती घ्यायची आहे. आणि या करडांच्यामध्ये काही चार पाच महिन्याचे आहेत, दोन तीन महिन्याचे आहेत, महिनाभराचे आहेत, काही त्याच्यापेक्षा पण छोटी आहेत. मग ही एक आपल्या जावर ब्लड लाईनची करडं आहेत जे आबांच्या गोट फार्मवर आता आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ही करडं कशी झालेली आहेत, एकंदरीत त्या करडांची क्वालिटी म्हणजे बिटलमधले एक चांगला उत्तम दर्जाचे नर वापरल्यामुळे काय पद्धतीची करडं आपल्याला मिळाली आहेत ते आपण यामध्ये पाहणार आहोत. तसंच आबांचं करडांचं जे संगोपन आहे, नियोजन आहे करडू संगोपनाचं, त्याच्याबद्दल माहिती घेणार आहेत. तर माझा तुम्हाला माझी तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, यात काहीतरी वेगळी माहिती निश्चितच तुम्हाला मिळणार आहे. आणि तुमच्या ज्या शेळीपालन सुरू करायचं आहे किंवा साधं शेळीपालन करत असाल देशी शेळ्यांमध्ये आणि बिटलमध्ये यायची तुमची इच्छा असेल तर त्यासाठी हे हा व्हिडिओ फार माहितीपूर्ण होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आबा नमस्कार. आज परत एकदा आपल्या फार्मवर आलो आहे. आज विशेष करून करडं पाहायला आलो आहे.
हा हा
म्हणजे मध्ये मी येऊन गेलतो, आपली करडं त्यावेळी बघितली होती. म्हटलं आपल्या प्रेक्षकांना सुद्धा दाखवावी किती छान करडं आहेत आणि ब्लड लाईनचा रिझल्ट पण दाखवावा आणि तुमचे जे मॅनेजमेंट आहे, जे सांभाळणूक आहे त्याच्याबद्दल पण माहिती घ्यावी.
ते देवाचा आता सर्वात लहान पिल्लू आता आपल्या फार्मवरचं.
बरं,
आता बघा तुम्ही कसं दिसतंय ते.
साधारण किती वय आहे?
ते एक सात सात दिवस झाले का त्याला.
सात दिवस.
हा, अजून नाळ पण असणार झालेला.
बरं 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 बरं, छान पडल्या पाठ, कान वगैरे. मित्रांनो, सात दिवसाची पाट आहे, पाहू शकता आपण.
हा ब्लड मधला फरक दिसतोय आपल्याला.
ब्लड लाईनचा इफेक्ट आहे. चालेल मित्रांनो, आता आपल्या समोर आहे ते आबांच्या गोठ्यातली एक सुंदर पाट आहे, त्याच्याबद्दल पण आबांच्याकडे माहिती घेऊया. आबा, हिच्याबद्दल जरा माहिती आम्हाला सांगा.
ही जी काय आता पिल्ले आहेत आपल्या फार्मवरचे सगळी देवाचीच पिल्ले आहेत, त्यामुळे काय सगळ्यांचेच आता सरकारच भाग सेम.
बरं, नाही ब्लड लाईन तर सगळ्यांनी सेम आहे, देवा आहे, त्यामुळे जावर लाईनचे सगळे पाट आहेत आपल्या पिल्ला आहेत जी काय ती.
हा हा बघा, म्हणजे क्वालिटीमध्ये आता काय कसं वाटतंय बघा. पाट्या आता आपल्या सगळ्या आता फार्मवरच्या आहेत ना या, त्या सगळ्या पाट्याचा ठेवायचा विचार करतोय.
हां बरं बरं, ज्या काय आता आपल्या जावर लाईनच्या पाठी आपल्या फार्मवर झालेल्या आहेत सगळ्या आपण राखणार आहे, ठेवणार आहे.
त्यामुळे <clears throat> पाटीचा रिझल्ट चांगला आहे बघा. ठेवायचं आता.
त्यामुळे आता ही क्वांटिटी पण जास्त व्हायला लागली आणि आपण आता कापड दुकान पण एक चालू केले, त्यामुळे जरा शेळ्यांचं जरा शेळ्या कमी करणार आहे जरा.
बरं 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 बरं
त्या सगळ्या पाच सहा महिन्याच्याच पाठ त्या.
पाच सहा महिने. मगाशी पण पाट पाच सहा महिन्याची होती, ही सुद्धा.
हा, त्या त्या रेंजमध्ये येते आता.
बरं, पाच सहा महिन्यात हाईट आणि तब्येत एकदम छान घेतलेलं आहे. आणि ह्या तर पूर्ण जावर पॅचमध्ये म्हणजे जावर कलरमध्ये झाले.
बरोबर.
ही नागरा कलरची.
त्यांच्या अंगावर चमक वगैरे बघा कशी वाटते.
होय, नाही त्याच्याबद्दल आम्हाला माहिती घ्यायची आहे बा. आपलं करडांचं संगोपन कसं काय आहे, काय मॅनेजमेंट आहे आपली, त्याची पण माहिती घ्यायची.
हा बोकड आहे, त्याच्या आईचं नाव नागिन आहे.
बरं, हां हां नागिन फिमेल आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली त्या.
नागिन नागिन.
बरं बरं, मग बोकड विक्री करणार आहेत ना आबा? आबा बरं, मित्रांनो जावर लाईनची बोकड आबांच्या इथं विक्रीसाठी आहे, तुम्ही संपर्क करू शकता.
हा बोकड विक्री करणार आहे आता. साधारण साधारण एक दीड महिन्यात तुला बाई.
दीड महिन्याचा आहे, <laughs> भरपूर ॲक्टिव्ह आहे.
हा.
अजून एक बोकड आहे.
हा शेराशेळीचा मेल आहे, त्याच्या आई शेरा कलरमध्ये येतो पूर्ण.
बरं बरं,
हा एक दोन सव्वा दोन महिन्यात फुलं आहे बोकड.
दोन सव्वा दोन महिने.
हा
बरं, कान आणि पंच जबरदस्त आले.
न आता पूर्ण नागरा कलरमध्ये आता पडला.
होय,
वाटिंग आहे थोडा.
आणखीन एक बोकड.
हा एक हा एक मेल आहे.
बरं, हा किती महिन्याचा आहे?
हा सव्वा तीन महिन्याचा आहे.
बरं,
त्याचा आता दूध वगैरे सगळं बंद आहे.
दूध आपलं किती तीन महिन्याला बंद करता काय?
नाही, शेळी आठूच सर का शेळी आता ह्याची आई परत गाभ लागल्या, ती लगेच एकवीस दिवसानंतर शेळी गाभ आहे, त्यामुळे शेळी आता परत गाभण आहे सगळं.
बरं, अच्छा, बरं, त्यामुळे लवकर जरा बंद झाले.
त्यामुळे दूध आता बंद झाले.
आता काय पाट आहे का?
ही पाट आहे, एक महिन्याभराची पाट आहे.
बरं, महिनाभर म्हणजे साधारण महिनाभर किंवा त्यापेक्षा कमी ते पाच सहा महिन्याचे करडं आहेत आता आपल्याकडे सध्या.
होय होय आहे. त्यांना
आणि यातल्या पाटी आपण सर्वच ठेवणार आहोत, जे मेल आहेत बोकड आहेत ते विक्री करणार आहोत.
पाटी ठेवणार आहे, बोकड जोडी विकणार आहे. हा,
बरोबर. पण कुठल्या पिल्लाला चांगलं म्हणावं कुठल्याला नाही म्हणावं जरा हे होते, कारण एकापेक्षा एक पिल्लं पडलेले आहेत.
शेळीच्या आईचं दूध ह्याला कारणीभूत आहे.
बरोबर, म्हणजे आपण ब्लड लाईन बघतोय तसं शेळीची मिल्क लाईन पण आता बघायला पाहिजे. म्हणजे चांगल्या दुधाच्या शेळ्या चांगल्या पिल्लं देणार याची गॅरंटी.
बरोबर बरोबर. पिल्ली जशी तसं खायला लागतात साधारण एकवीस दिवसानंतर ते हळूहळू खायला चालू करतात.
बरं,
जसं खातील तसं मका तुकडा, नंतर शेंगपेंड थोडी थोडी पुरा पुरा पिल्लाच्या जरा जरा सोडलं जाते, मग ते हळूहळू सवय लागेल तसं मग जरा जरा चगळत चगळत खायला चालू करतात ते.
हां, खुराक त्यांना थोडा थोडा चालू बरोबर वाढवलं जाते. बरं बरं बरं, हां,
मग त्यात त्यांना रोज सकाळ संध्याकाळी जसं जसं थोडं थोडं खातील तसं त्यांचा खुराक चालू आहे.
खातील हळूहळू वाढवत नाही. बरोबर. मग आपलं प साधारण जन्मल्यापासूनचं कसं कसं असते दूध, कसं पाजतो आपण, किती वेळा पाजतो, आईजवळ ठेवतो का?
दूध दूध सकाळ संध्याकाळ दोन टाइम दूध पाजतोय आपण.
बरं,
आणि <clears throat> सुरुवातीला मात्र दूध थोडं थोडंच पाजतोय, ज्या पिल्लाला पचल तेवढं.
पचल तसं.
उरलेलं शिल्लक दूध आपण काढतोय आणि नंतर ना जे एक्स्ट्रा दूध असते ते काढून आता कुत्री वगैरे आहेत त्यांना आपण घालतोय,
बरं बरं <laughs> बरं.
किंवा मग दुसरी जर निवार दूध वगैरे असेल तर मग दुसऱ्या पिल्ल्याशी पण पाजतोय आपण.
अच्छा.
पण सुरुवातीला सगळं दूध पिल्ल्याशी सोडून नाही चालत, मग ते चिपडून घेतात.
संडास जुलाब लागतं त्यांना.
हो हो चालतं.
बरं बरं बरं.
त्यामुळे त्यांना पचन तसंच थोडं थोडं दूध घातलं चांगलं कधी पण.
आणि मग चारा कधी एकवीस वीस एकवीस दिवसानंतर हळूहळू चारा पण खायला चालू करतात ते?
हा, हे मोकळं सोडतोय आपण त्या ह्याच्यात ते आपण असताना त्यांना मोकळं सोडतोय.
हां. म्हणजे असं त्यांच्या आई वगैरे खायला लागले त्याच्याबरोबर जाऊन
आपण पिल्ला आता मोठ्याच्या बरोबर ते बघून बघून खायला चालू करतात.
चालू करतात.
त्यांना ते मोठी खायला बघितले की ते त्यांचं बघून बघून शिकतात ते सगळे.
बरं बरं. आता करडं सांभाळताना विशेष काय काळजी घेणं किंवा काय कोणती गोष्ट प्रकर्षाने केली पाहिजे असं काय आहे का?
करडं सांभाळताना त्यांना दूध पसंत तसं हळूहळू जरा जरा सुरुवातीला वाढवत गेलं पाहिजे, जसं त्याला पचन त्याची क्षमता जशी असेल तसं.
बरं.
आणि पचायला एकदा चालू झालं की मग दूध तुम्ही हळूहळू वाढवत जायला, म्हणजे ते हागून नाही घेतलं पाहिजे.
हां हां मग ज
संडास लागला की मग ते ती उलट रिवर्समध्ये येते, ती काळजी सुरुवातीला घ्यायला पाहिजे.
बरं.
आणि जर जसं एक पंधरा दिवस झाले की जंतनाशक करून घेतलं चांगलं.
बरं.
पंधरा दिवस सुरुवातीला, मग परत एक महिन्याने एकदा करून घेतोय.
बरं.
त्यानंतर एक एक महिन्याचा टप्प्यानं तीन तीन ते चार महिन्यापर्यंत एक एक महिन्याच्या टप्प्यानं करून घेतोय.
बरं बरोबर.
मी साधारण एक ते सात तारखेपर्यंत, म्हणजे मंगळवार आला की मला सुट्टी मंगळवारी असते, त्या ह्याच्यात मी जंतनाशक करतोय.
हां.
असं काय नाही की एक तारीख किंवा दोन तारीख, मंगळवारी आपलं जंतनाशक असते जनरली.
बरं बरं. अच्छा अच्छा. म्हणजे त्या दिवशी तुम्हाला सुट्टी असते, त्यामुळे तुम्ही ही जी कामं आहेत महत्त्वाची त्यावेळेला आटपून घ्या.
मला ती कामं त्यावेळी करून घ्यायची, म्हणजे ते आपल्या लक्षात राहते.
बरं बरं बरं. बरं.
म्हणजे एक महिन्याच्या सुरुवातीला एक तीन महिन्याची सगळं एक एक महिन्यात झालं की मग सहा महिने दुसऱ्या दोन दोन महिन्यात एकदा आपण करतोय.
हां. बरं.
आणि परत एकदा सहा महिने झाले की मग शेळ्यांच्या बरोबर करतोय आपण, चार महिन्यात एकदा करतो.
चार महिन्यात नाही. म्हणजे तुमचं असं आहे साधारण पंधरा दिवसाचं पिल्लू झालं की पहिलं जंतनाशक, त्यानंतर एक महिना, दोन महिने, तीन महिने ह्या वयात झाली की ते चार महिन्यापर्यंत एक एक महिन्याचे आपले हे होते,
पण हां, तीन तीन महिन्यापर्यंत करायचं, परत सहा महिन्यापर्यंत दोन दोन महिन्यात करायचं, आणि परत चार महिन्यात एकदा करतो.
दोन दोन महिन्याला करायचं आणि तिथून मग रेग्युलर मोठ्या जनावरांच्या बरोबर. बरोबर बरोबर. जंतनाशक हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे पिल्लांच्या ह्याच्यात, कारण माती खातात, हे खातात, जंताचं प्रमाण भरपूर दिसते.
बरोबर बरोबर.
चालेल चालेल. आणि मग यांना असं काय वेगळं टॉनिक वगैरे काय गरज पडते का बा?
पिल्लू अशक्त वगैरे असेल तरच घालायचं.
हां.
पिल्लू अशक्त किंवा आजार नसेल तर काही गरज नाही.
विनाकारण टॉनिक द्यायची काय गरज नाही.
आता आपल्याला हे पिल्ले जे दिसतात त्यात कुणालाच टॉनिक वगैरे काहीच घालायचं नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
जर का पावसाळा वगैरे असेल तर मात्र त्यावेळी घालतोय, त्यावेळी मल्टीस्टार वगैरे मी यूज करतोय, पण आत्ता काही गरज नाही त्याला.
बरं. मल्टीस्टार वगैरे. ओके. आणि हे ग्राईप वॉटर वगैरे?
ग्राईप वॉटर पिल्लू लहान असताना एक एकवीस दिवसापर्यंत त्यांना जर असं वाटलं की पिल्लू दूध वगैरे पिणार किंवा काय मऊ वगैरे वाटायला तर मात्र ग्राईप वॉटर त्याला मी घालतोय.
बरं. अच्छा.
म्हणजे पिल्ल्याच्या ह्याच्यावरती ग्राईप वॉटर असं बऱ्यापैकी घालतोय.
पिल्ल्यावर अवलंबून आहे की बाबा ते कसं कसं दूध पिते किंवा काय त्याची तब्येत कशी आहे त्याच्या हिशोबानं.
हा, म्हणजे पचनक्रिया सुधारायचं काम ग्राईप वॉटर चांगलं करते.
बरोबर.
पिल्ल्याला दूध पचन होते, त्यामुळे ग्राईप वॉटरचा तसा रिझल्ट चांगला आहे.
बरं बरं. मगाशी आपण करडं बघताना एक विषय तुम्ही बोलला की आपला पाटी सगळं आता ठेवून घेणार आहे आणि त्यामुळे संख्या जास्त व्हायला लागल्या.
हो हो,
म्हणजे आपली ही जागा जी आहे याच्यात आता जागेच्या मानानं तुम्हाला संख्या जास्त वाटायला लागल्या, त्यामुळे थोडंसं मॅनेजमेंटला वगैरे अडचणी यायला लागल्या.
बरोबर
त्यामुळे तुम्ही शेळ्या काय ते द्यायला काढणार आहे म्हटला, तसंच आपलं दुकानाचं पण काही बोलला, काय आहे म्हणजे नक्की विषय?
बरोबर. ते मी कापड दुकान चालू केले दसऱ्याला, एक दोन महिने आता होत आले, आता अजून झालेलं नाही, त्यामुळे जरा हे अवघड होतंय.
हां. बरं. बरं.
मग का या ह्याच्यातले आपण थोड्या शेळ्या कमी करणार आहे.
बरं. नाही, शेळी आपली ए टी एमच म्हणतो, त्यामुळे ज्यावेळी आपल्याला अशी गरज पडेल त्यावेळी आपण काढतच असतो विक्रीसाठी.
बरोबर बरोबर, त्यासाठी थोडं ॲडजस्टमेंट करा.
आणि हां, आणि तुम्ही तर हा मदर स्टॉक अगदी मेहनतीनं अगदी निवडून निवडून लांबून जाऊन सुद्धा आणलेला आहे, पंजाबमधून सुद्धा खरेदी केलेली आहे.
हो, पंजाबमधून पण आणले तुम्ही. हो हो
आणि अगदी म्हणजे सिलेक्टेड शेळ्या आहेत आपल्या, असं नाही की बाबा आहे शेळी भरली आहे असं नाही आहे, तुम्ही निवडून निवडून घेतले शेळ्या आहेत, मग त्यातलं आता तुम्हाला काढावं लागत आहेत.
बरोबर बरोबर.
काही अडचणी असतील किंवा आता गर्दी पण होते त्यामुळे ते पण कारण असेल. मग एकदा कुठल्या शेळ्या द्यायच्या ते एकदा नजर टाकूया आपण, एकदा दाखवूया.
हो, तुम्हाला एक एक शेळी दाखवतो.
ही आपली पहिली शेळी आहे का विक्रीसाठीची?
हा, विक्रीसाठी जी म्हणतो त्यामध्ये ही पहिली शेळी. या जे मात्र एक साईडचे दात गेलेले आहेत, आपला कोणाला फसवायचे नाही, त्यामुळे जे काय आहे ते दात सांगून ठेवून व्यवहार करायचा आपल्याला.
बरं बरं बरं. हां. <laughs> बरं बरं बरं
तर ही शेळी पंजाबातले मट्टीबाई म्हणून आहेत, त्यांच्याजवळची शेळी आहे.
बरं. मट्टीबाई नामवंत शेळी पालक आहे तिथं पंजाब.
नामवंत शेळी पालक त्यांच्याजवळची शेळी आहे. म्हणजे आपण पंजाबमध्ये जाऊन या शेळीला आणलेलं आहे.
अच्छा अच्छा. बरं बरं बरं
तर ही शेळी आपली विक्रीसाठी आहे.
बरं. पुढची.
ही दुसरी शेळी ही घरची आपल्या घरात जन्मलेली शेळी आहे.
बरं. अच्छा.
घरात शेळी जन्मून आता ही साधारण एक साडेतीन चार महिन्यापर्यंत गाभण असेल.
बरं.
ही पण शेळी विक्रीसाठी आहे. पूर्ण जेड ब्लॅक आहे.
अच्छा अच्छा. दोन्ही शेळ्या झेड ब्लॅक आहेत. आणि सर्व ज्या शेळ्या गाभण आहेत त्या आपल्या ब्लड लाईनच्या, आपल्या जावर लाईनच्या या देवा नावाच्या बोकडाकडून आपल्या.
दोन्ही शेळी जेड ब्लॅक आहे. देवा देवा नावाच्या बोकडाला ही जरा लहान असताना लवकर गाभण गेली, त्यामुळे हिची हाईट थोडीशी कमी वाटते,
बरं बरं बरं
पण तिच्या आणि ह्याच्या वेतामध्ये ते एकदा जास्त वेलेलं आहे.
बरं. ही एकदा लवकर गाभ गेल्यामुळे एक वेळ जास्त झालेला आहे.
आता हे तीन वेतं तीन वेतं झाले, तर तिची दोन वेतं झाले.
बरं
आता हे तिसऱ्यांदा गाभ आहे.
बरं बरं बरं. चालेल.
ही पंजाबमधली शेळी आहे.
हां, शेरा कलरमध्ये.
ही पण आता एक महिन्याभराची गाभ आहे.
बरं. चालेल.
ही शेळी देवाचा आपल्याला सर्वात पहिल्यांदा रिझल्ट आला. ही शेळी ही शेळी पण विक्रीसाठी आहे.
बरं.
ही पण शेळी आता गाभ आहे. साधारण दीड पाऊण दोन महिन्याची गाभ आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
ही शेळी आत्ता दोन दात आहे.
बरं
ही वेल्या शेळी आता ही दोन दात असणार.
बरं. अच्छा, म्हणजे पहिलं वेध झालं हिचं.
ही पण देवा हा देवाचीच पाट आहे.
बरं
तिला एक किलो आहे, लहान पाट आहे ही पण आहे.
बरं. विक्रीसाठी आहे. चालेल मग आबा, आता तुमच्या आपल्या करडं बघितली, करडांचं एकंदर तुमचं नियोजन बघितलं, तुमच्या काही शेळ्या विक्रीला त्याच्यावर सुद्धा नजर टाकूया म्हटलं एकदा, काय आहेत कुठल्या शेळ्या विक्रीसाठी काढल्यात, कारण आबांच्या फार्मवरच्या शेळ्या आहेत म्हटलं थोडंसं सिलेक्टेड मटेरियल आहे, सिलेक्टेड माल आहे, माहिती आहे आम्हाला, क्वालिटीमध्येच असणार आहे, म्हणून माझी जरा उत्सुकता होती म्हणून आपण पाहिलं आपण ते.
हो हो,
साधारण हे आबा आता ज्या शेळ्या विकणार आहे त्या साधारण काय रेंज असणार, कितीपासून कितीपर्यंतच्या शेळ्या?
या एक तीस ते चाळीस हजार ह्या रेंजमध्ये आपण विकणार आहे.
तीस हजार ते चाळीस हजारच्या मधल्या या सर्व शेळ्या आहेत. बरोबर. चालेल मित्रांनो, जर तुम्हाला या शेळ्या आवडल्या असेल, आपण कसं खरेदी विक्रीचा व्यवहार क व्हिडिओ करत नाही आहे, पण आज आबांचा पा करडांचा व्हिडिओ करताना शेळ्यांचा विषय निघाला आणि आपण क्वालिटीसुद्धा ती चेक केली आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर आबांचा नंबर स्क्रीनवर आहे, तुम्ही त्यांना संपर्क करू शकता.
तर आप हां
तुम्ही येऊन प्रत्यक्षात बघून द्या, संपर्क करण्यापेक्षा पण बघितल्याशिवाय काय आहे काय कळत नाही, कारण फोनवर ते लक्षात येत नाही आणि प्रत्यक्ष बघणं हे कधी पण चांगलं.
बरोबर. व्हिडिओमध्ये एवढे व्यवस्थित लक्षात येत नाही ते कधी पण.
आपल्याला कोणाला फसवायचं नाही आहे, त्यामुळे समोर समोर येऊन बघावं आणि मगच काय असेल ते त्यांना पास पडलं तर घेतील, नाही पास पडलं तर ओके म्हणून जातील.
बरोबर. आबा ह्या आपण विचार करतोय ते खरं तर चांगला आहे. माझं पण आता मी पण काही शेळ्या विकायला काढले, तुम्हाला माहिती आहे. आपला विचार या कुणाला फसवायचा नाही समक्ष येऊन, पण पण असा विचार करणाऱ्यांच्या शेळ्या लवकर जात नाही, हे माझा अनुभव आहे.
राईट राईट. हां, आपण व्यापारी नसल्याचा हे दुर्दैव असल्याचं वाटतं.
हा बरोबर
व्यापारी लोकांचे ते सांगेल त्या किमतीला जातात आणि ते म्हणजे सांगताना सांगतात की माझं ही लाईन आहे, ती लाईन आहे, आपल्या तिथं आहे सगळं, म्हणजे कोण आहे लाईनचा बाप कोण आहे, आई कोण आहे, हे सगळं असतानाही आपलं दुर्दैव आहे की आपला विकता येत नाही.
बरोबर. हां. आणि आपण सगळं शंभर टक्के खरं सांगत असून सुद्धा तो पर
आप आणि आपल्यावर लोकांचा विश्वास होत नाही का, कारण फ बऱ्याच लोकांनी यात फसवाफसवी भरपूर वाढले, त्यामुळं लोक
हां ते फसून येतात एका ठिकाणावर आणि शंका घेतात दुसऱ्या ठिकाणी, असं व्हायला लागलं आता तो काय.
असं व्हायला. त्यामुळं माझं तर प्र आता डायरेक्ट मत असंच आहे, फोन करण्यापेक्षा डायरेक्ट गोट्यावर या, बघा आणि मग बोलूया आपण काय असेल.
हं. बरोबर बरोबर. नाही, चांगला विचार आहे. समक्ष बघून आणि समक्षच व्यवहार झालेला चांगला असते. आणि बरेचदा असं पण जाणवतं की आपण सांगलीत आहे आणि अगदी बीड आणि अकोला इकडून सुद्धा फोन करतात, बऱ्यापैकी व्यवहाराचं बोलतात आणि नंतर म्हणतात अंतर जास्त होते, आम्ही येऊ शकत नाही, असे सुद्धा होतात.
हो
मला आता माझ्या पाच सात शेळ्या विकायला, त्यामुळे हा अनुभव आला, कदाचित तुम्हाला सुद्धा आता अनुभव येत असला.
हो हो
मग असं होऊ नये, माझे माझ्या प्रेक्षकांना विनंती आहे, असं होऊ नये. तुम्हाला खरोखर इंटरेस्ट असला तर या पहा.
येऊन बघून देत, बघून मग काय किमतीत बघूया.
हां चालतंय. आणि आपला मुख्य जो हेतू होता आजचा करडं, ते करडं तुम्ही पाहिलेली आहेत, त्यांचं संगोपन पाहिले आणि काय क्वालिटीची करडं तयार झाली आहेत. त्याच्यात ब्लड लाईनचा तर हात आहे, शंभर टक्के हात आहे, पण आबांचं संगोपनसुद्धा त्याच्यात त्या तोलामोलाचंच आहे. त्यामुळे आबा धन्यवाद आज आपला पुन्हा एकदा वेळ काढून आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल आणि माहिती, महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
आभारी आहे. मी काय शेळी पालन करतोय, मी काही व्यापारी नाही आहे, त्यामुळं आपलं जरा बोलता व्यवस्थित वगैरे व्यापारी लोकांच्या जमत नाही, पण प्रयत्न करू हळूहळू.
<laughs> बरोबर. आपण आपली जी नैसर्गिक पद्धत आहे त्या पद्धतीने बोलावं आपण.
हां हां, तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
<laughs> चालेल. नाही नाही धन्यवाद.
असंच येत जावा.